हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. तर चला मॉर्निंग झालेली आहे, तर हेल्दी ड्रिंक्स पिऊया सकाळी सकाळी. तर हेल्दी ड्रिंक्स आहे आपल्यासाठी गरम पाणी आणि त्यामध्ये लिंबू टाकून. तर ज्यांना बारीक व्हायचं आहे, ज्यांना हेल्दी राहायचं आहे त्यांनी नक्की प्या, खूप चांगलं असतं. ह्याचे फायदे तुम्हाला एक पंधरा दिवसामध्ये लगेच दिसून येणार, तुमच्या स्किनवरती, तुमच्या बॉडीवरती तुम्हाला कळून येणार आहे.
अरे काय बाय बाय लोक, बाय बाय.
श्री श्री श्रीचा घर, श्रीचा घर, श्रीचा घर, श्री
चल श्री सर, श्री सर, सर सर, अरे सर बाय सर, श्री सर. अबे यार श्री,
श्री उठ चल.
नाही.
हे श्रीची झोपडी,
पेट में तेरा पेट दिखेगा.
श्रीची झोपडी, झोपडी श्री
ए नहीं,
फ्लॅट मध्ये झोपडी बांधून लावला रे श्री. ए उठा चला, सगळं उषा वगैरे सगळं घाण करून ठेवले नुसतं.
ए नहीं मम्मी यार हमारे को जरा रिस्पेक्ट है, तू खराब कर रही हो।
काय की रिस्पेक्ट जाती झोपडी निकाल देती हूँ मैं भी, रुक जा.
इतना मस्त है हमारा घर, हमने डॉक्टरी करके लिया ये घर और तू ऐसा झोपड़ी बोल रही है। अरे मम्मी, मम्मी किसी का घर उजाड़ना बहुत बुरी बात होती है और तू वही उजाड़ रही है अब।
उस घर को फिर से
अरे मेरा सुहाग मत उजाड़ो, मेरा घर मत उजाड़ो, घर मत उजाड़ो, अरे घर मत उजाड़ो।
उस घर को फिर से बांध देंगे. चलो दूध दूध पीना है.
तू किसी का घर उजाड़ रही है मम्मी, तेरे को पाप लगेगा, भगवान देख रहे ऊपर बैठ के.
मुझे तुम लोग को दिखाती हूँ.
मम्मी श्री मम्मी श्री
मम्मा सोड ना.
दूध बिस्किट नाही देणार, जा आता.
मी आलो मी आलो.
दूध बिस्किट नाही देणार आता, बसा घरातच बसा, झोपडीमध्येच बसा तुमच्या. काय झालं
मम्मी तूने उसका घर तोड़ा इसलिए वो रो रहा है अभी.
श्री?
मैंने बोला था किसी का घर उजाड़ना बहुत पाप रहता है और तूने वही उजाड़ा है. देख भगवान देख रहे ऊपर अभी.
चल बे तुझं भगवान. नाही काय उजाडले मी, परत संध्याकाळी तुला बनवून देते. उठ बेटा आता, उठ.
उसने कितनी मेहनत से एक महीने तक डॉक्टरिंग करके लाया था पैसा और तूने उसका घर उजाड़ दिया. क्या है मम्मी, तुझे अपने बेटे का घर उजाड़ दिए छे.
तर मॉर्निंग मॉर्निंग झालेली आहे, मुलांची मस्ती चालू आहे इकडे. आणि चला मग आपले रोजचे तेच कामं. तर आता मी सर्वात आधी साय काढून घेते, कारण आमच्याकडे दूध ॲक्च्युली रात्री येतो. मग रात्री दूध आलं की चांगला पुरेपूर वेळ भेटतो मला, तापून ठेवते. मग सकाळी ते चांगलं फ्रीजमध्ये थंड झाल्याने चांगली साय येते त्याची. आता मुलांना दूध गरम करून दिलेलं आहे, त्यांना गरम पाणी करून दिलेलं आहे आणि मी जा घेणार आहे चहा. तर ज्यांना जे पाहिजे ते, मी तसं उठल्या उठल्याच घेते आधी.
लिंबू पाणी वगैरे पिऊनच मग मी एक्सरसाइज करते आणि मग झाडू वगैरे मारून घेते. तोवर मग तो कसं हे होऊन जातं. आणि आंघोळ केले की आधी चहा पाहिजे मला, तर चहा घेतला. आता मिस्टरांना भाकरी बनवून देऊता गरम गरम, कारण त्यांना जेवायला लागतो, नाश्ता वगैरे त्यांना जमत नाही. आणि आता आज जे आहे ते पंचपक्वान्न तयार होत आहे, कारण की आज मला जायचं आहे केंद्रामध्ये. माहिती आहे का, प्रत्येक जर गोष्ट देव असं जर ऐकलं आपलं तर किती चांगलं होईल ना. मी गुरुवारी जेव्हा गेले होते केंद्रामध्ये तर त्या दिवशी असं आरती करता करता माझ्या मनात आलं, अरे श्रावण महिना पूर्ण झाला पण आपल्याला नैवेद्य भेटलं नाही, म्हणजे केंद्रामध्ये घेऊन जायला नैवेद्याचा चान्स भेटला नाही, श्रावणच गेला. तर गुरुवारी म्हणले आणि आज आहे रविवार, तर रविवारी शनिवारी रात्री फोन आला मला दहा वाजता की ताई तुम्ही उद्या नैवेद्य घेणार आहे का, कारण की त्यांचे जे कोणी म्हणजे काही प्रॉब्लेम असेल ज्यांचा असेल तर कुठे बाहेर जायचं आहे, आजारी यायचं आहे, मग ते मला सांगतात. मग म्हणलं की अरे वा, प्रत्येक गोष्ट जर देव असंच ऐकलं तर किती चांगलं होईल आपल्या मनासारखं सगळ्या गोष्टी. गुरुवारी मी विचार केला मनात, आरती करता करता आठवण आली आणि लगे आज शनिवारी रात्री फोनच येऊन गेला की तुम्ही उद्या नैवेद्य घेऊन या. तर चला म्हणलं की ठीक आहे, चला आपल्या श्रावण संपता संपता का होईना आपल्या नशिबात होतं, चला आपण करूया, चांगलं असतं नैवेद्य घे केंद्रामध्ये घेऊन जायचं. म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्या अन्नामध्ये जे दोष असतात, अन्नामध्ये दोष म्हणा, घरात बरकत ज्यांचे नाही आहे ते देवांना नैवेद्य घेऊन जाणं परब्रह्मासाठी खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे नशिबाची साथ लागते मला असं म्हणायचं आहे. तर आणि माझं असं असतं की मी तिकडे नाव नाही दिलेलं आहे. प्रत्येकजण काय करतात तिकडे नाव दिलेले आहे की सकाळी एकजण नैवेद्य घेऊन येणार आणि संध्याकाळी एकजण नैवेद्य घेऊन येणार, सकाळ आणि संध्याकाळ असे चार्ट लिहिलेले असतात केंद्रामध्ये. पण मी त्या चार्टमध्ये माझं नाव नाही दिलेलं आहे, कारण माझं म्हणणं एकच आहे की ज्या दिवशी स्वामींना असं वाटलं ना की नाही आज माझ्या हिच्या हाताचं जेवण करायचं आहे, त्या दिवशी ऑटोमॅटिक मला फोन येणार आहे. आणि मी कधीही कोणीही देवाला नैवेद्य म्हणा तर कोणी नाही म्हणतच नाही आणि माझ्या तर अजिबात बोलणं होत नाही. तर मला असं वाटतं की ज्या वेळ ज्या दिवशी स्वामींना असं वाटलं ना की नाही आज माझ्या हाताचं जेवायचं आहे, मग हा त्या दिवशी मग मी घेऊन जाईल. पण जोपर्यंत आहे दुसऱ्यांना संधी देऊ आपण, ज्यावेळी कोणी नाही आहे त्या दिवशी आपण येऊ. हे बघा, हे जे कमेंट आहे मला एवढं डोकं संतापून जातात ना, काय कमेंट लिहिलेलं आहे त्यांनाच माहिती नाही त्या माणसांना की तुम्ही हे काय करत आहे, लाईकसाठी अशी कामं करू नका. अरे म्हणजे स्वतः पण जगत नाही आणि दुसऱ्यांनासुद्धा जगू देत नाही, असे लोकं असतात जे चांगल्या लोकांना चांगलं चांगलंपणा सोडून वाईट रस्त्यावर जायला मजबूर करतात हे असे लोकं. माझं काम काय आहे, मी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता एकदा परत एकदा परत जाऊन बॅकला की तो जो व्हिडिओ आहे सत्यनारायणची पूजा कशी करायची आहे तो व्हिडिओ ते आहे. आणि त्यावरती ह्यांचं असं कमेंट येतं की तुम्ही असे कार्य करू नका, तुम्ही काय काम करत आहे ते थोडंसं लक्षात असू द्या, लाईकसाठी असे कामं करू नका. म्हणजे काहीही यूट्यूब फ्री आहे, म्हणजे असं नाही की तुमचं कोणीही काहीही ऐकून घेणार आहे. हां, एखादं चुकीचं काम केलं तर ऐकूनही घेईल, पण उगाच कसं का, अरे आपण मी टाकलेलं आहे तिकडं व्हिडिओ, मी त्यांना बरोबर कमेंट पण केलेलं आहे, तुम्ही एकदा नक्की वाचा. असे काही राहतात लोकं जे चांगल्या लोकांना चांगलं राहू देत नाही मुद्दामून की तुम्ही हे काय करताय. मी मला तेच मला वाटलं की मी असे काय त्याच्यामध्ये दाखवलं आहे की जो माणूस मला हा एवढं असं वल्गर करंट कमेंट करत आहे की असे कार्य करू नका. मी का तिकडं काही अश्लील दाखवलेलं आहे, काही क धर्माबद्दल प्रचार प्रसार केलेला आहे का, धर्माला कोणाला डॉमिनेट केलेलं आहे, काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. आणि जे उघडे पागडे वंगळ ढँग काही टाकतात ते तर त्या लो त्या त्याच्यावरती सबस्क्रायबर पण वाढतात, कमेंटही चांगले येतात आणि त्यानंतर लाईक्स पण येतात. मग असे लोकं असतात ना, मला खूप जास्त हेट आहे. मी म्हणले तुम्ही बघू नका आणि तुमच्या उपदेशाची गरज नाही. मी माझ्या व्हिडिओवर काय करते आणि मी काहीतरी मला असं वाटतं की हां माझ्याकडे काहीतरी नॉलेज आहे तर मी ते शेअर करते. तुमच्याकडे जर एवढं नॉलेज असेल तर तुम्हीही यूट्यूबवर या, शेअर करा, जेणेकरून की तुमचे जे नॉलेज आहे चार लोकांना माहिती कळावं, राईट. मला असं वाटत नाही की माझं एकही व्हिडिओमध्ये असं काहीतरी मी हे करते जे की असं कोणीतरी मला कमेंट करायला पाहिजे म्हणून. आपण जे काम चुकीचं करतच नाही तर ऐकून घ्यायची माझ्यात तर क्षमता नाही आहे. हां, जिकडं मी चुकले ना तिकडं चार जणांचं ऐकून घेणार, पण जिकडं चुकलं नाही ना तिकडं मी माझ्या नवऱ्याचंसुद्धा ऐकून घेणार नाही, ही खरी गोष्ट आहे. तर जाऊ द्या, असे लोकांना फक्त एक सांगायचं होतं मला. मी तर अवॉइड केलेलं आहे, नाहीतर मी व्हिडिओ ते कमेंट करून वीस दिवस झाले, पण मी अवॉइड करते ह्या सगळ्या गोष्टी. पण जस्ट एक आहे, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते, तर म्हणलं की हे पण शेअर करूया. तर चला, बोलता बोलता माझा नैवेद्य तयार झालेला आहे स्वामींना. आणि त्या दिवशी माहिती नाही मी खूप जास्त खुश होते आणि सडनली असा मेसेज कमेंट आला. तर फालतूचपणा असतो ना आपला, आपल्या आयुष्यामध्ये आपण एवढे बिझी, आपल्याला जेवायची सुद्धा फुरसत नाही आहे आणि असे लोकं येतात मुद्दामून छेडायला आपल्याला, म्हणजे जे वाघ झोपलेला आहे त्याला उठवायला. जाऊ द्या, त्यांचे कर्म ते भोगतील. आणि चला मग केंद्रामध्ये स्वामी आरती करूया.
सगळे फुलं काढून घ्या, माळ पण खाली ठेवा.
हे ठेवू का?
गुंडांना टाकून आणि उदबत्ती लावायची आहे.
फुल फुलामध्ये टाकायचंय ना, झाडामध्ये ना, श्री त्या कुंडामध्ये टाक. सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृताम्. ओम त्र्यंबकं यजामहे ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृताम्.
थोडा प्रसाद ठेवून झाकून द्या नैवेद्याला.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्. आहा आहा.
सिस्टम
आणि ते सोफा वगैरे कसं उलाले.
पहिला आयटम मीशोहून आम्ही काही प्रोडक्ट मागवलं होतं गणपती डेकोरेशनसाठी, तर ते आलेले आहे.
मी करणार.
ते बघू आता कसे आलेले आहे.
मी करणार.
ॲक्च्युली आम्ही ओपन करून बघितलेलं आहे, तरी तुम्हाला दाखवायचं होतं मला.
तर प्रोडक्ट ॲक्च्युली मला हा चांगला वाटला. हे वन सेवन्टी थ्री असं काहीतरी दिलं होतं. नंतर त्याच्यामध्ये सिक्स्टी सिक्स्टी टू रुपीज त्यांनी ॲडिशनल कुरिअर चार्जेस घेतलेला आहे. तर तुम्ही मीशोवर काहीही जर ऑर्डर करत असाल कोणत्याही कंपनीमध्ये, फ्लिपकार्ट असो, मीशो असो, ॲमेझॉन असो, तर एकदा लक्षात घ्या की त्याच्यामध्ये डिलिव्हरी चार्जेस आहे का फ्री आहे. एकशे त्र्याहत्तरमध्ये मला खूप चांगली गोष्ट वाटली म्हणून मी हा ऑर्डर केला होता आणि खूप लिटरली चांगलीच आहे, ओके आहे त्या प्रा प्राईसप्रमाणे. आणि मागे जे आहे बघा सी शिवलेलं आहे, म्हणजे त्याचा निघायचं काही चान्स नाही आहे तो एक. आणि तेवढं क्वालिटी एकदम चांगलं पण म्हणता येणार नाही आणि खराब पण असं म्हणता येणार नाही, पण ठीक आहे. पण वन सेवन्टी थ्री म्हणलं होतं, पण दोनशे पस्तीस गेले, कारण की सत्तर रुपये माझे थोडेसे जास्त गेलेले आहेत. पण हा फेस्टिवलसाठी हा एकदम चांगलं डेकोरेटिव्ह जे आयटम म्हणू शकतो आपण, चांगला आहे. दाराच्या आत ही ठेवी तुम्ही ठेवलं, तुमच्याकडे सत्यनारायण आहे, गणपती आणताय, दिवाळी आहे, दसरा आहे, तर खूप छान असं लुकआउट देणार आहे. दारामध्ये छान दिसतो. मंदिरासमोर बघ असं बघून ठेवून तुम्ही जर पूजा वगैरे केलं, ॲज अ आसन म्हणून तुम्ही वापरू शकता. आणि ह्याचे बघा नोटंकी खूप चालू आहे आणि पोरं मुलं मोठं मोठं होत ना खूप जास्त मस्ती मजाक सगळं करत आहे, छान वाटते. आता हे याचं ड्रेसिंग टेबलच्या समोर मी ठेवलेलं आहे आणि ह्याचा बघा मेकअप चालू आहे. तर असं वाटतं मला मी शूटिंग डोरमेटची नाही, मग श्री श्रीचीच चालू आहे. चांगलं प्रोडक्ट आहे. अजून प्रोडक्ट मागवले आहे, त्यासाठी दुसरा ब्लॉग मी काढणार आहे.